नमस्कार, मी नितीन गणपत शिंदे, Advait Creationsमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सावरकर जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सावरकरांच्या रक्तामध्ये, सावरकरांच्या कणाकणामध्ये या देशाचं स्वातंत्र्य होतं आणि त्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं. अंदमान निकोबारमध्ये, अंदमानच्या जेलमध्ये त्यांनी अनेक वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. असं हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या रक्तामध्ये थेंबा थेंबामध्ये देश होता, देशाचा तिरंगा होता आणि म्हणूनच तिरंग्यावरची, देशाच्या आपल्या तिरंग्यावरची ही एक कविता, जिचं नाव आहे आपला तिरंगा. रक्ताच्या थेंबा थेंबात फडकतो आपला तिरंगा, हृदयाच्या ठोक्या ठोक्यात धडकतो आपला तिरंगा, गाव गाव शहर शहर हसतो आपला तिरंगा, मंदिर मस्जिद गुरुद्वारामध्ये वसतो आपला तिरंगा, हिंदू उर्दू अनेक भाषेत बोलतो आपला तिरंगा, साता समुद्रापार मानाने डोलतो आपला तिरंगा, रणांगणावर निधड्या छातीने लढतो आपला तिरंगा, प्रगतीचे भरून वारे उडतो आपला तिरंगा, गगनालाही घेतो आपल्या कवेत आपला तिरंगा, वाहतो सर्वांचा श्वास होऊन हवेत आपला तिरंगा, भारत मातेच्या शिशावरचा ताज आपला तिरंगा, भारतीयांच्या काळजामधला आवाज आपला तिरंगा, लोकशाहीचा संविधानाचा प्राण आपला तिरंगा, लोकशाहीचा संविधानाचा प्राण आपला तिरंगा, विश्वनभात तळपणारा सन्मान आपला तिरंगा, विश्वनभात तळपणारा सन्मान आपला तिरंगा. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली हे जरूर आपण आपल्या प्रतिक्रियांमध्ये कळवा आणि Advait Creationsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या कवितेसह, एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.